नमस्कार मित्रांनो, Marathi Sakshi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीची टी आर पी लिस्ट नुकतीच समोर आलेली आहे. यामध्ये दोन मालिकेला जबरदस्त मोठा धक्का बसलेला आहे आणि दोन मालिकेने जबरदस्त धमाकेदार बाजी मारलेली आहे. तर चला पाहूया आठवड्याची टी आर पीची लिस्ट. मित्रांनो, नंबर दहावरती आहे तीन पॉईंट दोनच्या टी आर पीची मालिका आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत. तर नंबर नऊवरती आहे तीन पॉईंट तीनच्या टी आर पीचं लग्नानंतर होईलच प्रेम. तर नंबर आठवरती आहे तीन पॉईंट सहाचा टी आर पी असलेली तू ही रे माझा मितवा आणि नंबर सातवरती तीन पॉईंट नऊचा टी आर पी असलेला आता होऊ द्या धिंगाणा हा शो. तर नंबर सहावरती आहे चार पॉईंट सातचा टी आर पी असलेला वेड लागलं प्रेमाचं. तर आता पाहूया टी आर पीच्या टॉप पाच मालिका कोणत्या आहेत. तर पाचव्या नंबरवर आहे चार पॉईंट नऊच्या टी आर पीवर आहे प्रेमाची गोष्ट ही मालिका. परंतु तेजश्री गेल्याने ह्या मालिकेचा टी आर पी खूप खाली आलेला आहे. नंबर चारवरती आहे पाचचा टी आर पी असलेली मालिका घरोघरी मातीच्या चुली. तर नंबर तीनवरती आहे पाच पॉईंट एकचा टी आर पी असलेली मालिका थोडं तुझं थोडं माझं. तर नंबर दोनवरती आलेली मालिका आणि पाच पॉईंट सातचा टी आर पी असलेली मालिका tharlatarmag. ही मालिका मागील एक ते दीड वर्षापासून ही मालिका नंबर एकवरचं स्थान पकडत होती, पण आता मात्र या मालिकेला जबरदस्त मोठा धक्का बसलेला आहे. तर ठरलं तर मगचा रेकॉर्ड मोडलेला आहे लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेने. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा टी आर पी हा पाच पॉईंट नऊचा टी आर पी आहे. तर मित्रांनो, यापैकी तुमची कोणती मालिका आवडती आहे हे आम्हाला comment सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.